बरेचसे शेतकरी फुले नव्वद सत्तावन्न ही व्हेरायटी या संदर्भात विचारणा करत आहेत. तर त्याचे आयडेंटिफिकेशन मार्क्स काय आहेत? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हेरायटी बघितल्या बघितल्या आपल्याला लक्षात येण्याचा जो काही किंवा हीच ती जात आहे हे जर आपल्याला आयडेंटिफाय करायचं असेल तर हा जो काही कान आहे, हा जो काही कान दिसतोय किंवा हा जो कान आहे तर तो बघितल्यानंतर तुमच्या लगेच लक्षात येईल की हा जो आहे तो एकदम लालसर आहे. वरपरून वरपासून जे आहे ते खालपर्यंत जर आपण बघितलं तर प्रत्येक ठिकाणी जे आहे ते हा पूर्णपणे लालसर छटा जे आहे ते आपल्याला दिसतात. इतर ऊसाचे जर पाहायला गेलो तर तो पिवळसर किंवा थोडंसं म म्हणजे डल कलर दिसतो, मात्र हा एकदम लालसरपणा जो आहे तो आपल्याला दिसतो. ह्यावरून जे आहे ते ही व्हेरायटी आपण आयडेंटिफाय करतो. दुसरा विषय, पाचड जे आहे म्हणजे जे जुने पान आहेत हे जर आपण काढले, हे धरलं ह्याला आणि लगेच असं हे केलं तर तो पूर्णपणे लगेच इथून जो आहे तो त्याचा भाग जो आहे तो सोडतो आणि व्यवस्थित निघतो. म्हणजे डोळ्यावर त्याची झालर जे आहे ते तिथं राहत नाही. कुठलंही पान धरा, खालचं जे पान आपण आहे, आता आपण बासष्ट एकशे पंच्याहत्तरच्या बाबतीत बघायला गेलं तर हे पान खालचं जरी असेल तर ते काय होतं पूर्णपणे पाचट लगेच निघत नाही. त्याचा हा जो काही खालचा भाग आहे तो डोळ्यावरच जो आहे तो राहतो. आता ह्याचा डोळा जो आहे तो आपण ह्याच्या पद्धतीने बघू शकता. पन्हाळ जे आहे ते एकदम किंचित पन्हाळ, एकदम थोडीशी अशी लांब नाही आहे, इथल्या इथं आहे. डोळा जो आहे तो आपण आळवाच्या पानावर जसं पाण्याचा ठिपका देतो तशा पद्धतीनं हा डोळा आहे. आणि दुसरा विषय, खालच्या साईडनं जर बघितलं तर खाली जे आहे ते ह्याला सुद्धा जे आहे ते मुळ्या फुटतात. आणखीन ह्याची एक आयडेंटिफिकेशनची ही यायची, हे जे काही पानाचं खालचं हे टोपण जे आहे, हे जो काही लेअर आपल्या ह्याच्यावर राहतो, कांडीवर राहतो, तर तो बऱ्यापैकी जो आहे तो अशा पद्धतीचा लालसर जो आहे तो लेअर असतो. इथं बघा तुम्ही, हा सुद्धा जो आहे तो लालसर जो आहे तो लेअर आहे. एक लक्षात घ्या, ही व्हेरायटी फार काही अशी काही प्रॉमिनंट नाही आहे. बरेचसे शेतकरी आता विचारणा करताय. ह्याचं ऑप्टिमम जे काही हे केलेलं आहे विद्यापीठाचं, म्हणजे यील्ड जे काही काढलेलं आहे विद्यापीठानं, तर त्याच्यामध्ये एकशे तीस टन पर हेक्टर म्हणजे अडीच एकराचं आहे. म्हणजे फार काही असं काही ह्याचं हे तुम्हाला यील्ड भेटणार नाही. म्हणजे फार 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 तर आपल्याला हे जे आहे ते एकरी जास्तीत जास्त म्हणजे खूप चांगल्या प्रॅक्टिसेस आपण केल्या तर पन्नास बावन्नपर्यंत आपण जाऊ शकतो. दुसरा ह्याचा पेरा जो आहे तो कशा पद्धतीने ओळखायचा, तर हिरवट आणि थोडासा पारवा अशा पद्धतीनं जो आहे तो पर्पल रंगाचा जो आहे तो अशा पद्धतीचा ह्याचा जो आहे तो पेरा आहे. आणि थोडंसं जे आहे ते मुलायम असा ह्याच्यावर जे आहे ते वॅक्सी लेअर म्हणजे थोड्याफार प्रमाणामध्ये तो अशा पद्धतीनं असतो वॅक्सी लेअर. पाचट मात्र धरलं की सगळं सरसकट निघून जातं, त्याच्यामुळे ही काही बासष्ट एकशे पंच्याहत्तर व्हरायटी नाही आहे. आणि हा लालसर रंग जो आहे तर आणि दुसरं आणखीन जे आहे ते सगळे ह्याचे जे काही <clears throat> ऊसं आहेत तर ते शक्यतो असं प हा पडत नाही किंवा लोळण्याचं प्रमाण जे आहे ते ह्याचं कमी आहे. एकदम सरळ असा उभा जो आहे तो हा राहतो.
तर बरेचसे शेतकरी विचारतायत, तर त्यांना ही व्हेरायटी जी आहे तर सी ओ एम पंधरा झिरो पंच्याऐंशी किंवा त्यालाच फुले ऊस नव्वद सत्तावन्न असं आपण त्याला म्हणतो. हे लालसरपणा जो आहे तर हे आयडेंटिफिकेशनचे मार्क जे आहेत ते ह्या ऊसाचे आहेत. फार काय अशी काय प्रॉमिनंट किंवा फार यील्ड देणारी व्हेरायटी नाही आहे. आम्ही बुतड्यामध्ये बघतो, इथं पण जर बघितलं तर फार काही असे काही ह्याच्यामध्ये म्हणजे फुटवे पण जे आहे ते ह्याचे काही निदर्शनास येत नाहीत. त्याच्यामुळं आणि दुसरा विषय आता आम्ही हे पण पडलं आहे, धशीचं प्रमाण पण जे आहे ते आता हे ऊस आम्ही तोडून पाहिले इथं हे, तर धशीचं प्रमाण पण बऱ्यापैकी आहे. त्याच्यामुळं अशा ॲव्हरेज न देणाऱ्या व्हेरायटी आपण टाळलेल्या बऱ्या.